नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण Amruta Pawar and welcome to my best all in one channel. तर अम, मी काय म्हणत असते की माझं कराड खूप सुंदर आहे आणि स्वच्छ आहे. बघा, मी तुम्हाला दाखवू शकते. आता सकाळी सकाळी किती वाजलेत माहिती आहे का? हं, साडेदहा वाजलेत. बघा, डी टी टी पावडरची गाडी आल्या आणि किती त्यांनी हायजे म्हणजे किती किती लक्ष ठेवलं आहे बघा. ही डी टी टी पावडरची गाडी आहे मित्रांनो. आणि तो बघा, तो खाकी वर्दी घातलेला माणूस तो सगळीकडं फवारणी करत आहे औषधांची. आणि मी आहे थेट सोमवार पेठे, सोमवार पेठेत राहते मी. आणि ही गाडी आता सगळीकडे औषध मारत जाणार आहे. तर मी माझ्या गॅलरीतनं हा व्हिडिओ शूट करत आहे आणि मला खूप छान वाटतं की मी कराडच्या कराडसारख्या सुंदर, स्वच्छ आणि सुंदर शहरात राहते. माझ्या कराडला <clears throat> award पण मिळाला होता सुंदरतेबद्दल, म्हणजे स्वच्छतेबद्दल. आणि माझ्या कराडचा पहिला नंबर आला होता महाराष्ट्रामध्ये, हे पण मी सांगेन. आणि मला अभिमान आहे, मी कराडची आहे. आणि माझ्या गॅलरीतून खूप सुंदर असं दृश्य दिसतं मित्रांनो. कृ कृष्णा कोयना प्रीती संगम एकत्र वाहताना दिसतात त्या, त्यांचा संगम आहे इथे. आणि तसंच वीर मारुतीसुद्धा दिसतो माझ्या गॅलरीतून. आणि तुम्हाला एक मिनिट मी दाखवते. आणि हे बघा, असं सुंदर दृश्य माझ्या घरातून दिसतं. आणि हा आहे वीर मारुतीचं मंदिर. आणि ही कृष्णा कोयना नदी अशी एकत्र वाहताना दिसते. आणि पाऊस येत आहे अशा पद्धतीने. माझं सुंदर छोटंसं कराड आहे. उद्या आहेत गौराई, तर मी नदीवर जाणार आहे गौरी आणायला. माझ्या घरातून खूप सुंदर दृश्य दिसतं, निसर्गमय. तर सांगायचं एवढंच होतं की कराड खूप सुंदर आहे, खूप स्वच्छ आहे आणि असं <clears throat> सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते इथे. आणि माझी सोमवार पेठ पण खूप सुंदर आहे. मला सोमवार पेठ खूप आवडते सगळ्या पेठेमध्ये. ओके.